शहरात दाखल झाल्याबरोबर सांगा मी.
महामंडळाच्या बसेसचं उद्घाटन करण्यात आलं. सोडण्यात आल्या बसेस, किती बसेस होत्या आणि काय प्रवाशाला त्रास होत होता त्या बसेसमध्ये?
या Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून मी 20 बसची मागणी केली होती, परंतु आपल्याला आज रोजी 5 बसेस आणि एक मानविकाची अशा 6 बसेस मिळाल्या, परंतु उर्वरित राहिलेल्या 15 सुद्धा मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि अगोदरच्या बसेस खूप जुन्या झाल्या होत्या, तरी ह्या बसेस आज आपल्या आगारात 5 बसेस आणि मानविकाची एक 6 बसेस मिळाल्या.
पाणी फिल्टर सुद्धा उद्घाटन केलेलं आहे.
हो, इथं प्रवाशाची खूप हाल होत होते, तर एक स्थानिक विकास निधीमधून पाणी फिल्टर सुद्धा बसविण्यात आलेले आहे, जेणेकरून उन्हाळ्याचे दिवस आहेत, थंड पाणी आणि शुद्ध पाणी प्रवाशाला मिळावं याच दृष्टिकोनातून पाणी फिल्टरची सुद्धा व्यवस्था केली आहे.
आमदार साहेबांच्या माध्यमातून 5 बसेस मिळाल्या आहेत, कसा फायदा होणार आहे प्रवाशांना?
माननीय श्री बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला जे काही 6 बसेस मिळाल्या ते अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ते लांब रूटवर आम्ही चालणार आहोत, महामार्गावर चालणार आहोत आणि प्रवाशांना सुखदायक आरामदायक गाड्या आहेत. आमदाराबद्दल अतिशय चांगलं वाटतंय. आमदार अतिशय गोरगरिबाचे, दीनदलिताचे कैवारी आहेत. खरोखरच मी या 10 एक वर्षात पाहिलेला आणि पुन्हा पाहू शकतो.
साहेब, आपल्या आगारामध्ये 5 बसेस आल्या आहेत, त्याचा प्रवाशांना कसा फायदा होणार होता?
आज आपल्या आगारामध्ये 5 लालपरी आणि एक मानव विकास अशा एकूण 6 बसेस नवीन आलेल्या आहेत. 5 लाल पर्या ज्या आहेत आपण जास्तीत जास्त लांब आणि मध्यम लांब पल्ल्यांना सुरुवातीला 5 लांब पल्ला 5 गाड्या सुरू करणार आहोत. आणि ती एक निळी गाडी आहे आपल्याला मानव विकासची, ती हदगाव ते हिमायतनगर, हिमायतनगरमधील जे विद्यार्थिनींच्या फेऱ्या आहेत त्याच्यासाठी ती गाडी पर्टिक्युलरली चालणार आहे. आणि जसं जशा गाड्या वाढतील आपल्या नवनवीन तसं तशा ग्रामीण भागात सुद्धा आपण नवीन गाड्यांचा विचार करणार आहोत. पण सुरुवातीला लांब आणि मध्यम लांब पल्ल्याला आपण ह्या गाड्या चालवणार आहोत.
काय तुम्हाला?
फायदा तर आम्हाला साहेबापासूनच होणार आहे. आम्हाला म्हणजे आम्ही जवळचेच आहोत, कवळीकरचे आहोत बाबुराव साहेब. आम्ही त्याचे शेजारी आहोत, मार्लेगावातून. त्याचे आम्हाला लई खूप आभार झाले. आम्हाला आमच्या हदगाव तालुक्यामध्ये त्यानं 5 गाड्या सोडल्या, त्याचे आम्ही आभारी आहोत.